काही इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांद्वारे मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाताला धरून बाजूला केले अशा प्रकारचे व्हिडिओ फुटेज प्रसिद्ध केले आहेत, परंतु यामध्ये आपला केवळ बदनामी करण्याचा कुटील डाव काही प्रसार माध्यमांनी केल्याचे दिसत आहे. या घटनेचा तीव्र निषेध आपण करत असल्याचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलंय. नेमके माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील काय म्हणालेत याविषयीची दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी, पाहुयात.
गेल्या पाच सहा दिवसापासून सोशल मीडियावर माझ्याबद्दलचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी मला ढकललं आणि मी तिथून पाड क काढता पाय घेऊन बाहेर पडलो, अशा प्रकारच्या खोडसाळपणाचं वृत्त काही छोट्या चॅनेलनं, वृत्तवाहिन्यांना देण्याचं सपाटा चालू केला आहे. खरं म्हणजे त्याच्यावर मी काही भाष्य करणार नव्हतो, कारण ती घटना तशी घडलीच नव्हती. परंतु आज पुन्हा एकदा नवीन चॅनेलनं त्याच्यावर मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्याचं कुटील कारस्थान काही माझ्या विरोधकांनी केल्याचं मला लक्षात आल्यानंतर मी माझी भूमिका मांडणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ही घटना मुळात घडली ती वीस मा वीस फेब्रुवारी रोजी. आम्ही मी, एकनाथ शिंदे साहेब, नरेश म्हस्के आणि बाकी काही कार्यकर्ते प्रमोद भानगिरे यांनी आयोजित केलेल्या एका सभागृहातल्या कार्यक्रमाच्या नंतर मी चार तास त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर खाली पत्रकार परिषद मैदानावर आर सी एम हायस्कूलच्या तिथं पत्रकार परिषद चालू झाली. आम्ही तिघंही एका बाजूला नरेश म्हस्के, दुसऱ्या बाजूला मी आणि मध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. ही पत्रकार परिषद साधारण चाळीस मिनटं चालली. आम्ही तिघंही एकत्र बसून होतो. पत्रकार परिषद संपल्यानंतर आम्ही तिघंही उठलो आणि जायला निघालो. तेवढ्यात एका पत्रकारानं महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे महत्त्वाचा प्रश्न विचारायचा म्हणून आम्हाला परत खाली बसायला सांगितलं. त्यावेळेला मी खाली न बसता म्हटलं, साहेब आणि नरेश म्हस्के हे दोघं पत्रकार परिषदेला एक दोन प्रश्नाचं उत्तर देईल, तोपर्यंत मला टॉयलेटला जायचं होतं म्हणून मी तिथून बाजूला सरकलो आणि शिंदे साहेबांच्या पाठीमागून बाहेर पडलो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं साहेबांनी धक्का दिला, मला ढकलून काढलं वगैरे वगैरे अशी काही घटना घडलेली नाही. त्याच्यानंतर ती व गोष्ट आहे साधारण नऊ साडेनऊची रात्रीची. त्याच्यानंतर रात्रभर आम्ही मी शिंदे साहेबांबरोबर त्यांच्या गाडीमध्ये अनेक ठिकाणी गेलो, प्रचार केला. जवळजवळ बारा तास संध्याकाळी साडेचार ते दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचारपर्यंत कसबा म विधानसभा आणि पिंप चिंचवडची विधानसभेच्यासाठी घरोघरी लोकांच्या गाठी घेत होतो पहाटे साडेचारपर्यंत. म्हणजे याच्यामध्ये कोणीतरी मला बदनाम करायचं, मला जनतेच्या नजरेतून कमी करायचे अशा प्रकारचा घाणेरडा डाव, कुटील कारस्थान हे करत आहे. अशी घटना होऊ शकत नाही, कारण मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे. मला कोणी धक्का मारेपर्यंत किंवा झटकून करेपर्यंत इतका मी चिटकूपणा कधी करत नाही. त्यामुळं मला नम्रपणे सगळ्यांना सांगायचं आहे, असं काही घडलं नाही. हा निव्वळ माझ्या विरुद्ध कुटील.